बदलापूरच्या प्रभाग क्रमांक 42 दत्तवाडी परिसरात रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे अध्यक्ष आणि विशेष कार्यकारी अधिकारी गणेश राणे यांच्या पाठपुराव्याने या परिसरात विकास कामं होत आहेत. नुकतंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरात रस्ते आणि गार्डनसाठी 25 लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. यामध्ये ओपन जिम, महिलांसाठी कट्टा आणि रस्त्यांची कामं केली जाणार आहेत. आगरी महोत्सवात दिलेला शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बदलापूर शहराच्या विकासासाठी खरा करून दाखवलाय. गणेश राणे यांच्या माध्यमातून प्रभागात विकास कामं होत असल्यानं परिसरातील नागरिकांनी त्यांचे आभार मानले. तर भविष्यात दत्तवाडी प्रभागासाठी करोडो रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार असल्याचं आश्वासन शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिलंय.
वार्ड क्रमांक 42मध्ये आज या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाचा विविध उपक्रम आम्ही या शहरामध्ये घेतले. त्याच्यातला जे का वार्ड क्रमांक 42मध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन आज गणेश राणे आणि त्यांच्या सर्व शिवसेनेच्या टीम माध्यमातून या ठिकाणी आता ओपन जिमचं उद्घाटन केलेलं आहे. तसंच लेडीज कट्टा या ठिकाणी शाळा आहे आणि बऱ्याचशा महिला रस्त्यावर उभ्या असतात, त्यांना बसण्यासाठी लेडीज कट्टा, तसंच कॉन्क्रिटीकरण आणि गणेश राणे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज त्या कामांचं भूमिपूजन झाले. लवकरात लवकर ती कामं, मला वाटतं ओपन जिम ही 2-4 दिवसातच सर्व लोकांना खेळणी बसून या ठिकाणी खेळणीसुद्धा आले ते बसून लोकांसाठी खुलं करणार येणार आहेत. तसेच कट्टा पण आणि रस्त्याचं काम एक 15 ते 20 दिवसात पूर्ण होईल.
शिवसेना शाखा दत्तवाडी सर्व ग्रामस्थांकडून आणि सगळ्या नागरिकांकडून वामनशेठ म्हात्रे यांनी आज जो दत्तवाडी एरियाला विकास निधी दिला आणि गणेश राणेंवर जो विश्वास दाखवला, संपूर्ण शिवसेना शहर शाखा दत्तवाडीकडून वामनशेठ म्हात्रे यांचं सहर्ष स्वागत आणि सहर्ष अभिनंदन. असाच निधी आम्हाला भरघोस मिळावा.
मुख्यमंत्र्यांनी दिला, मी नाही.
हा, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त वामनदादा म्हात्रे यांनी जो निधी आणि गणेश राणे यांच्यावर जो विश्वास दाखवला, नगरसेवक नसतानाही वामनदादांनी जो गणेश राणेवर विश्वास दाखवला त्याबद्दल वामनदादांचे सहर्ष आभार.